नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी आली आहे bhuleshwar मार्केटला. आज आपण बँगल्सचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. bhuleshwarला आल्यानंतर कबूतरखाना आहे. कबूतरखानाच्या इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता सविता क्रिएशन म्हणून शॉप आहे. त्याच्या अपोजिट साईडला ह्या दादाचं बँगल्सचं हॉल आहे आणि खूप सुंदर सुंदर अशा बँगल्स इथे आहेत. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता खूप छान छान असे बँगलची व्हेरायटी आहे. लग्नासाठी किंवा कुठल्या फंक्शनसाठी आपल्याला बँगल्स, मॅचिंग बँगल्स हवे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. अगदी हंड्रेड रुपीजपासून इथे तुम्हाला खूप सुंदर सुंदर असे बँगल्स मिळणार आहेत. खूप सुं छान छान अशी व्हेरायटी इथे अवेलेबल आहे.
सर मार्केट है ना, कबूतर खाना फूल गली के बीच में है.
ओके
मंगललाल ड्रेस वाला है, उसके अपोजिट में हम लोग का शॉप है, ऐसा स्टॉल है.
ओके. आपका टाइमिंग कितने बजे से है?
टाइमिंग है बारह के बाद, बारह, हाँ बारह के बाद ओपन होता है और दस बजे तक चलता है.
बारह के बाद.
बारह से दस.
कितने बजे तक? दस बजे तक.
हाँ
और अ, कभी बंद रहता है?
नहीं, संडे को भी चालू रहता है, बंद नहीं रहता है कभी भी.
संडे को भी चालू रहता है. ओके. और ऑनलाइन वगैरह फैसिलिटी है?
ऑनलाइन करेंगे ना, पाँच हज़ार के ऊपर रहेगा अमाउंट तो ऑनलाइन होएगा.
ज़्यादा रहेगा तो करेंगे.
पाँच हज़ार के ऊपर होना चाहिए, पाँच हज़ार रुपये.
ओके.
कस्टमर के ऊपर डिपेंड करता है कैसे उनको सेट चाहिए, शादी का चूड़ा चाहिए, सब बना के मिलता है
आप कस्टमाइज भी करके देते हैं?
और कस्टमाइज़ करके मिल जाएगा.
ओके, मतलब किसी को शादी के लिए चूड़ा चाहिए, हल्दी के लिए चाहिए तो कस्टमाइज करके आप दे देंगे.
हाँ हाँ, ये देखो ये सब सेट है नॉर्मल.
ओके,
इसमें आपको अगर ऐसा लेना चाहेंगे तो ले सकते हो. इसमें खाली प्लेन डालने का, प्लेन डाल के हो जाएगा, चूड़ा ऐड हो जाएगा, चूड़ा बन जाएगा.
मतलब कस्टमर को जैसे चाहिए वैसे आप बना के देते.
हाँ बना के मिलता है कलर वलर सब.
ओके. और अपने यहाँ बैंगल्स कितने से स्टार्ट है?
बैंगल्स का रेंज है सौ रुपये से स्टार्टिंग है.
अच्छा, ये सौ वाले.
सौ रुपये से आएगा, टू पीस आएगा, ओपन साइज आएगा, फ्री साइज किसी को भी आएगा, हर एक साइज में बैठ जाएगा.
ओके,
ये सब डिज़ाइन कलर आएंगे.
हंड्रेड रुपीमध्ये तुम्ही पाहू शकता खूप सुंदर सुंदर मस्त मस्त डिझाईन्स आहेत. एकदम छान असं कलेक्शन आहे. सुंदर असे कडे आहेत. वेगवेगळे कलर्स इथे अवेलेबल आहेत, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. ओनली हंड्रेड रुपीजला.
जैसा सेट्स आएंगे टू हंड्रेड में,
अच्छा,
आपको सारे कलर मिलेंगे, अठारह बीस कलर आएगा इसमें।
ओके. खूप सुंदर असे आहेत आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत.
ये देख सकते हो कलर इधर है, कलर ऑप्शन इधर है देखो।
अच्छा, त्यामध्ये हे वेगवेगळे कलर्स आहेत. और कुछ कम होगा कि नहीं इसमें?
हाँ थोड़ा तो कम करेगा, हाँ कम करके मिलेगा।
थोड़ा होगा ना? ओके. बार्गनिंग होईल मंडळी इथे, तुम्ही थोडं थोडंफार कमी होईल ते म्हणाले.
अब इधर आएंगे वेलवेट पे आएगा, वेलवेट हैंड वर्क।
अच्छा, हे सुद्धा खूप सुंदर असे आहेत बँगल्स.
ये देखो सब डिजाइन लगी हुई है देखो,
वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये डिझाईन्स अवेलेबल आहेत. खूप सुंदर सुंदर असे डिझाईन्स आहेत.
सब में कलर आएगा, डिजाइन आएगा। कलर कौन सा भी ले सकते हो आप।
खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत तिथे बँगल्समध्ये. और ये ये कितने वाला है?
ये सब थ्री हंड्रेड का है।
थ्री हंड्रेड का है.
हाँ इसमें भी कम करके मिल जाएगा आपको।
ओके. तीनशे रुपयामध्ये वेगवेगळे व्हरायटी आहेत, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप छान छान असे काम केलेलं आहे. हा सुद्धा सुंदर असा सेट आहे. हा सुद्धा सुंदर असा सेट आहे, तुम्ही पाहू शकता.
हाँ वेलवेट के ऊपर, वेलवेट के ऊपर
कुंदन कुंदन का हँडवर्क किया है ना? खूप सुंदर असं कुंदनचं हँडवर्क केलेलं आहे बँगल्सला. आणि थ्री हंड्रेड ह्याची प्राइस आहे, पण कमी होतील हे म्हणाले, बार्गेनिंग होणार आहे. म्हणजे थ्री हंड्रेड सांगितले किंमत तेवढीच नाही आहे, कमी सुद्धा होणार. अच्छा,
सारे कलर ऑप्शन आएंगे।
ये कडे कितने वाले है?
ये थ्री फिफ्टी का होता है, इसमें भी कम करके मिलेंगे आपको चाहिए तो।
अच्छा, थ्री फिफ्टीच्या प्राईसमध्ये सुंदर असे कडे आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप छान असं काम केलेलं आहे त्याच्यावर, मोती वर्क आणि कुंदन वर्क केलेलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स ऑप्शन आहेत.
सब हल्दी का आइटम है,
अच्छा,
हल्दी मेहंदी में डालने का।
हल्दी हल्दी में पहन सकते. खूप छान असे हळदीसाठी ऑप्शन आहेत. और इसका प्राइस कितना है?
ये फिफ्टी का पेयर आएगा।
फिफ्टी रुपीज का.
हाँ फिफ्टी रुपीज़ पेयर आएगा।
अच्छा, पन्नास रुपये पेर येणार आहे. अच्छा, फिफ्टीला दोन मिळणार आहेत. आणि हे
ये हंड्रेड का दोनों है।
हंड्रेड.
हाँ
और ये ऊपर वाला
ये वन फिफ्टी का पेयर है।
वन फिफ्टी.
हाँ कौड़ी है, कॉइन है, वन वन फिफ्टी
ये कवड़ी वाला वन फिफ्टी. अच्छा,
किसी को भी आएगा, ओपन साइज रहेगा।
ओपन साइज रहता है.
और
और ये ऑक्साइड में
ये हंड्रेड रुपीज़ सेट है।
हंड्रेड रुपीज का सेट है क्या एक? तिथे कवडीमध्ये पण खूप सुंदर सुंदर असे डिझाईन आहेत, तुम्ही पाहू शकता. छान असे आहेत, हे सुद्धा सुंदर वाटत आहेत. वन फिफ्टी वन फिफ्टीला खूप सुंदर असे आहेत.
आणि कमी करून हंड्रेडपर्यंत देतील, हंड्रेडपर्यंत येईल कमी करून. खूप छान असे आहेत आणि याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स ऑप्शन इथे आपल्याला पाहायला मिळतात.
फोर हंड्रेड का.
हे फोर हंड्रेड आहेत. ये चूड़ा बोलते हैं क्या इसको?
हाँ, चूड़ा है ये, फोर हंड्रेड का सेट है.
तीन चार का
क्या साइज?
अच्छा, फोर हंड्रेडच्या रेंजमध्ये हे आहेत. खूप सुंदर सुंदर असे आहेत.
सेम चाहिए ना कलर?
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स ऑप्शन आहेत.
लाइट शेड, हाँ, वो वाला कलर,
इधर ये वाला है क्या? छोटा सा दो चार कलर.
ब्लू वाला नहीं है.
खूप छान असे आहेत, तुम्ही पाहू शकता. मस्त मस्त असे कलर्स आहेत.
ये देखो,
तुम्ही पाहू शकता फोर हंड्रेडमध्ये मस्त असं चुडा आहे, खूप छान असं आहे.
चूड़ा दिखाओ, एक ट्राई कराओ. ये देखो, ये सिंगल हैंड है और ये इधर है.
अच्छा, मतलब बारह आएंगे इसमें, बारह है ना? कितने हैं?
पूरा नहीं ट्राई करा रहे.
दस चूड़ी आएगी. ये दोनों हाथ का सेट आएगा चार सौ रुपये में.
चार सौ रुपये दोनों हाथ का सेट.
इसमें भी कम करके मिल जाएगा थोड़ा.
ओके, उसमें ये सब कलर्स ऑप्शन है ना,
पूरा बना के दो इसे. कलर ऑप्शन सारे हैं, बारह पंद्रह कलर आएंगे.
और अलग अलग डिझाईन्स भी मिलेंगे ना?
आ रहा है. हाँ, साइज सही. सेट बनाओ ना हमको.
वेगवेगळ्या डिझाईन्स पण आहेत इथे, तुम्ही पाहू शकता.
ये वाला सेट बना के दो.
छान असं हळदीसाठी तुम्हाला घ्यायचं असेल चुडा तर हा येल्लो कलरचा आहे बघा, खूप सुंदर असा आहे.
तुम्हारा
आणि असे दोन हातात घालायचे कडे आहेत, हे सुद्धा सुंदर सुंदर आहेत, पाहू शकता तुम्ही. मस्त आहेत बघा, किती छान आहेत बघा, बघू शकता तुम्ही.
ये वाला है देखो, दिखाओ, ये लगा हुआ वेलवेट वाला, वेलवेट वाला ना.
खूप सुंदर सुंदर असे आहेत कडे हे. भैया ये कड़े कैसे हैं?
थ्री हंड्रेड का पेयर है, ये थ्री फिफ्टी का पेयर है.
अच्छा, ये थ्री हंड्रेड का और ये ऊपर वाला थ्री फिफ्टी का.
हाँ, थ्री फिफ्टी का
और ये ये वाला three hundred.
वही है, three hundred
इसका क्या है पैर का?
Three hundred आणि थ्री फिफ्टीचे हे कडे आहेत. खूप सुंदर सुंदर असे आहेत.
अपना पास फोन है.
वाला सेट सेट है.
तीन सौ के ना?
हाँ, तीन सौ.
पूर्ण असं कुंदन कुं कुंदन हँडवर्क केलेलं आहे बँगल्सला वेल्वेट पण खूप सुंदर असं आहे आणि थ्री हंड्रेडच्या रे रेंजमध्ये आहे.
कुंदन नहीं. हाँ,
त्याच्यामध्ये हे वेगवेगळे तुम्हाला कलर्स ऑप्शन पाहायला मिळतात.
ये साइज देखो, छोटा वाला है.
Four piece
हाँ, hundred rupees four piece आएगा.
hundred rupees. तुम्ही बघू शकता हंड्रेड रुपीजला फोर पीस आहे.
लाओ बड़ा वाला लो,
छान असं आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा हे इतके सारे कलर्स ऑप्शन आपल्याला आहेत, वेगवेगळे डिझाईन्स पॅटर्न्स आहेत.
बराबर है साइज अभी.